नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं युट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्स मध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो एकविरेला आपल्या प्रत्युष बाबूची केस काढायला. आणि या त्याचा मामा. ए मामा,
बोल ना.
आज मामाचे मांडीवर भाचा बसून भाच्याची केस काढायचे आहेत. स्वतः आम्ही थांबल्यावर एक्सप्रेसला.
मला नाही करायची, नाही करेल.
नाही काढील, पण तुझ्या मांडीवर बसायला पाहिजे, तुला पैसे द्यायला लागतील. आम्हाला पण देशील ना पाचशे पाचशे?
हा दे ना, तुला पण दे.
सूरज सर्वांना पैसे वाटणार मस्त.
आणि नवीन पण तुम्हाला काहीतरी बघायला भेटेल. प्रशांत पण नयनच्या मांडीवर बसून प्रशांतची पण केसा काढायची आहे.
प्र- प्रशांतची केस बघ किती वाढलं नाही बघा. याचे पण केस काढायचे आहेत भाई. फक्त तू पाचशे रुपये दे मला, तुझे केस काय तू दाढी बिडी सर्व काढ.
सूरज भाऊ आहे ना स्पॉन्सर, आजचा स्पॉन्सर पूर्ण सूरज
आज
ठीक आहे, मी
भाऊ आहे.
आज आज भाई आज खर्चा सूरज भाई करेगा.
मी स्पॉन्सर करेन.
आणि त्याच्यासाठी आम्ही चाललो उडपीला आणि आता नाश्ता करतो मस्त आणि मग भेटतो तुम्हाला पुढे. हे सूरज नाश्ता घेता आपल्यासाठी. सूरज का रे लोखंडी चमचा ठेवल्या?
दरवेळी प्रथमेश ना सर्व चमचे चोरतान म्हणून या लोकांनी लाकडीवालं.
कुठलं चमचा? लाकडीवालं.
तर लास्ट टाइम मी पण ऑफिसमध्ये अख्खा चमचा ठेवलेलं आहे, लाकडाचं होतं, यांचंच होतं सर्व चमचा. आपल्या आता नाश्ता सकाळी सकाळी नाश्ता चमचे यांचा वापर व्हायचा. आता यावेळी बघ काम भारी आहे पण यांचा हुशार आहे.
हुशार हुशार. चला आता आपला नाश्ता आले, नाश्ता करू मस्त.
प्रथमेशची दहशत आहे पण
सूरजने मग शर्ती लावल्या नाही बघा. कुठे गेला रे?
सूरजने नाही प्रशांतने
हे बघ, शर्ती बघता नाही दोघा.
नाही तो भाई नंतर बोलतील याला छकड्याचा नाद.
असू दे ना भाई, फालतू नात नाही बघतो, मजेसाठी बघतो. शर्ती बघावा, आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ती बैलगाडा शर्यत, पण त्याचा नाद लागून नाही द्यायचा, एवढं लक्षात ठेवायचं.
हो
नाद नाही पाहिजे, छंद असावा माणसाला पण नाद नसावा. मग लोक परत स्टेटस टाकतात, नाद केला पण वाया नाही गेला. अरे पण बावड्या तू वाया गेला ना. काय रे सूरज? चला तर मग आता येईल आपला डेस्टिनेशन जवळ एकविराईचं मंदिर.
आता आपण आता एक्सप्रेस सोडत आहे.
सो भेटतो डायरेक्ट खाली. आपला बाबू भेटला का तुम्हाला दाखवतच. बाबू हा चिकना म्हणून आला असेल मस्त, त्याची केसा काढायची आहेत. पण सूरज तुला काय बोलायचं, आपली लहानपणी केसा करली असतील का रे?
तो बोला नाही इथं हे नन्हेकडे जाऊन करले असं आपले
ग- मला तर वाटतं आमच्या इथला सलूनवाला ना, त्याच्याकडेच केसा करले असतील आमचे. हल्लीच्या पोरांचं लय लाड चालेल, लय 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 काय बोलू.
यांचे लोक आता दाढी विडी करायचा कार्यक्रम ठेवतात, का ठेवतील आता लोक.
हो ना. हा ठीक आहे,
आपल्याला हात दाखवतोय.
थांबा, आम्हाला ट्रॅफिक वाल्यांनी अडवलंय.
नाही नाही त्या पोलिसांनी आपल्याला का सोडला?
ते तुम्ही तुम्हाला बोललो मी का पोलीस हवी पकडला. ऍक्च्युली आम्हाला पोलीस हवी पकडला ना, तो आमचं कागदपत्र नव्हतं तर पैसे मागवतो आमच्यावाल्या. ते सीन काय आला, प्रशांतनी तेवढा लावला खानदेशी गाणी. मग तो बोलते तुम्ही खानदेशी आहात का? नाही बरं साहेब, आम्ही दोन फक्त खानदेशी डुक्कर <laughs> पालून ठेवलेत बरं. तो बोलतो कोण डुक्कर बोलतो.
कोण डुक्कर रे?
मग त्याला मी आशिष आणि गाण्याचा फोटो दाखवला. तर ते बोलतो अरे तुम्ही तर आपलेच आज बोलतो. मग बोलतो जा तुम्ही. मग बघितलं आशिष आणि म्हणून आयुष्यात असं मित्र ठेवावं, डुक्कर असो काय असो, कोणता मित्र कधी कामाला यायला सांगता नाहीत.
नाही का रे?
एक नंबर, एक Number.
एक नंबर गाण्या. Thank you Ashish, thank you. तुम्ही डुक्कर आहात याचा आम्हाला अभिमान आहे. छाती ठोकून सांगतो, माझे मित्र डुक्कर आहेत. बाबू बाबू तयार होता अशा गावात.
या नाचा.
अरे बाबू नाचत
पुढं
नाही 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 नाही
नाचा नाचा नाचा
ब्लू कलर तरी कलर घेतले.
नाचा नाचा.
बस,
हा तो यो यो कोंबडा
अजून नाही गेलो. हा का गले ना हलते.
बाबू बाबू बा कवरा भारी. मामा मामा आले मामा.
बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असा कर, असा थंब कर.
रागान बघते नाही तिकडे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाबू
बाबूनी सांगले.
बाबू यांचं चालले की गाणं.
किती कापूर लावायचं? पाच कापूर. बाबूची केसा काढायला आणल्या आणि यांना बिना कवा आणला पण नाही. तुम्हाला आणलेला का असा केसा काढायला? हा बघला या चुकीचा म्हणजे ऋतू बिदू ना अशी केसा काढायला आणला ना, बाबूला आणले डायरेक्ट. ए बाबू नाच. हा बसले बरोबर, पकडून ठेव त्याला. बाबू बाबू राज चिकना दिसत रे. मी पण पहिले आवरत चिकना होतो. तुला इ- इथून आता घेतले तुम्ही, तुला अक्का लास्ट पर्यंत मंदिरापर्यंत चराचा. कोणीच जेवू नका, हिला जेव दे. ठीक आहे, कसं वाटतं तुला आता एवढ्या पायऱ्या चढून?
आम्ही दरवेळी घालूनच जातो.
काय ना म्हणजे आता व्हिडिओ चालू ठेवले म्हणून लगेच दरवेळी खालून जातो,
खरंच. अरे खरंच.
दरवेळी अर्ध्यावरून जातो ते नाही सांगत आहे. ए बाबू इकडे बघ, इथं दाखवा. हे बा तो बोलत असेल हो धोनी कोण आहे? कोणी मला हे धोनीने उचलले. आणि पिक्याची पण आता केसा काढायचा तुम्हाला जसं नयननी सांगितले, नयनच्या मांडीवर बसणार पिक्या आणि बाबू माझ्या मांडीवर, दोघांची एकसाथच केसा कापू.
आपल्या आमच्या दोघांची काढायची आहेत ना म्हणून.
ये राहू दे मामा, फोटो काढतो.
बाबू कला चष्मा कडला आवरा भारी दिसते, चष्मा तरी वापर कडतं. तुझ्यापेक्षा चिकना होतो मी बाई लहानपणी. मामाला ऐका, मामाला ऐका. हे बाई
भाऊ तुझा चष्मा कुठे चालले बाबू?
बाबूला चष्मा मोठा आहे बघ.
हा हसत बाबू हसत. पब्लिकची रिॲक्शन बघा आपल्या. हॅलो
बाबूचा फॅन जास्त होल, आमचं फॅन कमी आहे ना.
हा गे थांब बाबू.
तो उभाच राहील ते टोपलीन.
बाबू बैठिंग हो बैठिंग हो. ही बाबू बाबू बाबा बाबू
हा ना, व- व- वरती वरती वरती.
हे बघ, हे बघ, हे बघ कशा आहे बघ कशा बाबू इकडे
बाबू तुला तरी एकवीरेला आणले केसा काढायला, इथं आम्ही नन्याच्या इथंच कडल्यान.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काय ओय बाबा हे बघ काय हा भारी. पूजा करणार नाही.
थांब ना काढू मग, राहा ना उभी मग. बाबू
हे बघ त्याला त्या रडायला लागला.
अरे लढा लागले तो.
हे इकडे बघ बाबू, हे बघ काय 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 हात दे हात दे. रडक्या रडक्या का रे रडत, का रे रडत?
फोटो काढा रे आमचा. बागू.
बाबू आवरा भारी दिसत. आम्हाला वाटलं चष्मा बिष्मा घालून लोक आमच्या घरी बघतील. मला तर वाटतं
बाबूचं फॅन डेंजर आहे जवळ आपलं आपण भाई
ठीक आहे आपण तुझी केस काढायचा कार्यक्रम ठेवायचा का?
ठेवा ना.
तुला पण टोपल्या.
तुम्ही आयोजन करा, मी असं करेल लगेच टक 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 टक.
नक्की ठेवायचा ना आयोजन आम्ही करू, पण तू रेडी आहेस ना?
मग मी एकदम रेडी.
एक दिवस कार्यक्रम करू, पिक्याची पण केसा काढायचा. लहानपणी आम्हाला तर कवा असा केला नाही बाबा. काय रे पिक्या, लहानपणी आपली तर कवा अशी केसा काढायला आपल्याला कुठे नेला नाही, आपल्या नन्हेकडे जाऊन केसा काढल्या.
हा हा ना झाला आमचं
बाबूची मजा, बाबूची मजा.
ना आता
ओके कर, ओके ओके कर, ओके.
तरी लढत यो, तरी लढत.
चल सांगू.
बाबू बाबू जय श्रीराम बोल.
जय श्रीराम बोल, जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
हो ना.
काय बोलता?
असा पोरे
बाबू लय चिकना दिसत तू आज दिसत
लहानपणी याच्यापेक्षा चिकना होतो मी.
तू ना. तुझा फोटो थांबा, तुम्हाला मी आता जेव्हा ब्लॉग टाकीन ना तेव्हा सूर्याचा फोटो दाखीन कोपऱ्याला.
ते
खरा का खोटा तुम्हीच सांगा.
पहिल्याचा लहानपणीचा लहानपणी.
लहानपणीचा आहे माझे रांग बाबा. जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
कर कर बाबू कर परत रिएक्शन दाखव. मामा कसा ओरडत मामा. हे सूर्याच्या सूर्याच्या आवाजाने बिचारायचं कान.
या नयन जोर जोराने ओरडत होता, त्यांनी बा इकडे काना वाट ठेवल्यान.
बाबू दाखव, बाबू दाखव कसा कान दुखायला लागला तुझे. मामा ये ना यो मामा ये ना कसा ओरडतो दाखव. अरे डोक्याला ताप होतो ना बाबू तुझे.
नयन मामा येडा.
सूरज मामा ये कुठला मामा ये सांग बाबू. बाबूने डोलो दाखवून ठेवले ना.
कन्फ्युज आहे आता, आता नाव कोणाचं घेऊ?
ऑनेस्ट इकडे बघ, तोंड बघ, तोंड बघ त्याचा.
नाही नाही बाबू बाबू बोलता आता नाव घेतलं तुम्हाला कोणी घेणार नाही, कालपर्यंत उतराता पण मला.
ऑनेस्ट ऑनेस्ट रिएक्शन देत होतो. यो मामा ये ना माहित होता मला.
चल आता नको, चल.
आई शपथ.
जय
इकडे एक साईडला ते त्यांचं वस्तू.
बाबू बाबू ए प्रत्युष, अरे पैसे मोजत
चला लाईन ऐका ना दादा, लाईन थांबते, तुम्ही इकडे सध्या साईडला.
बाबू. आपण पाच
त्याला घे मला ओटी वगैरे घेते ना.
पाचशे एक भरल्यान म्हणून बाबू पैसा वसूल करतोय.
बाई ज्योतिष शुभम मालकाचं कार्य आहे, कार्यात उपस्थित राहायचं, कार्य दूर करायचं, सांभाळ करायचं.
साधं पैसे नको. वीस रुपये नाही घे बा.
वीस रुपये नको आम्हाला.
वीस रुपये नाही दे.
तुला किती पाहिजेत रे मग?
वीस नको, पाचशे. कार्य आहे ना, कार्याची दक्षिणा ठेवायची. हे बाळा
हे बघ,
बाळाला म्हणून घ्या आणि दे- देऊन टाका.
उचलू दे ना, बालच आहे.
ये इकडे थांबा, बाळाला आहे ना.
पी द्यायला ना.
बाळा एकटा जाणार नाही. बाला बाला एकटा बसणार नाही.
चला पुढे चला, दर्शनाचा पुढे चला, ओटी ना.
ए
बाबा
आपला सूरज मामा आता बसतोय बाबूजी केसा करायला. बस राहत के
मामा, ए मामा बसले गोणीवरी, बाबाला घेऊन मांडीवरी.
प्रशांत इथं ना. ए यांची पण केसा करायला घे, हिचे पण कर, हिचे पण घे, तुझे पण केसा करू थांब. साईड आता बाबूचा बाबूचा रिएक्शन घ्यावा आपण. बाबू बाबू ए
ये घे तू पकड बाबू, ऐकर. हाय गाईज, आता मी
बाबू बोल आता मी टकला होणार आहे गाईज.
गाईज आता मी टकला होणार आहे.
थांब रब या.
बाबू आता टकला होला आपला.
लवकर गेला असता.
बाबू नाही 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 बाबू नाही.
दांडा दांडा लागत आहे.
बाबूला पकडायला दोन दोन जण आलो नको रे जाऊ सूर्या.
थांब बाबू, थांब थांब थांब.
हा, चला येते येते.
झाला झाला बाबू, टेन्शन नको जाव.
या आणले का?
ए तुम्ही बस रे.
एक पोराला टकला करायला आवरी जण आले. हे बाबूच्या बनशी ही बाई, हिची पण केसा करायचे आता. कारू का तुझे पण केसा? मग तुम्ही काय घेतले तो? हिजे करायचे. हे बायची पण केसा करायचे. कारू का बाई तुझे केसा?
ती बाई नाही आहे, तिचं नाव भाग्यश्री.
भाग्यश्री नाव हो तुझा?
त्याचा नागपूर नाही साईडला.
मग काय
योगेश.
थांब बाबू, झाला
योगीशा
थांबा जरा, थांबा जरा, नागपूर सुद्धा फक्त तो रडेल
झाला.
पकडून ठेवता मी.
अजून.
बघ नाही मामा इथं बघ.
नाही नाही, आपण करू नाही.
बाबू झेला, बाबू टाकला तुझा.
नाही मामा सोडव मला.
सूर्यावरती बघ.
पाय मागं ओढ रे.
हा.
जवलूट जवलूट हे बाय इकडे. दाम दाम दाम.
नाही नाही, काजल लावलं ते.
ना डाग आहे.
चल उठा दादा, उठा दा.
केसात.
तुझ्या हात दे रे. हे बाय ऐका दादा, इकडे मी टकलू झालो.
ए टकल्या बाबू, ए टकल्या बाबू, ए टकल्या बाबू, टाटा टाटा.
तो फोटो काढता कळलं नाही, आता कसं आठवतं? काढ तो हात.
आता जेली तुझी केसा, नको हात लावू त्यांना.
बाय बाय कर मामाला, बाय बाय कर मामाला, बाय बाय.
हय टाटा कर. वाज येत चंदनाचा वाज येत.
बाय बाय कर,
टाटा कर
बाय बाय कर मामाला.
काय जरा सांगितलं.
बाबू.
हे बघ, हे बघ इथं बघ.
बाबूला भाव घ्यायला लागला रे. येत ना फिरायला, चल चल.
याची एक घेतो का गाडव?
बाबूला भाव घ्यायला लागला आता टकला झाल्यापासून. खरंच सूर्या
घे ना ते रे विटा टाका तुम्ही.
खूप म्हणजे खूप चेहरा इथं काला आहे तर.
काय का. चला जर मग आता बाबूची केसा काढून दे झाल्यान तर निघता आम्ही आता, जाता डायरेक्ट घरी.
तुम्हाला दोघीने शालेन गाडवतो. घेते का?
Bye bye.